Shri Swami Samarth. प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. कृपया हा संदेश पूर्ण ऐका. लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुझे अडकलेले काम पूर्ण होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आजच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपुरम आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती ही आज खरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ हे भोगावे लागेल. कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल तेच उगवत आहे आणि हाच माणूस आपला नसतो. जपून घे निर्णय, ते प्रत्येक पर्यायाला आपला नसतो. जे भांडण त्यावर अधिक क्षमा मागता त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांना आपल्या मनाची पर्वा असते म्हणून. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकता ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपले मानतात म्हणून. जो ज्ञानी असतो त्याला समाजात येत, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समाजात येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समाजात येते, पण जो एकेखोर, गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असा मानणारा असतो त्याला काही समजावू शकत नाही. त्याला फक्त येणारी वेश समजू शकते. जर का तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. अचानक आलेल्या संकटाने होणारा गैरसमज, वादविवाद यातून नाती तुटत विकट, पण जिथे प्रेम, माया, आपुलकी जीवाला असते तेथे या संकटात खूप वेळ टिकवता येत नाही आणि जिथे या गोष्टी नसतात तिथे कुणीही कितीही प्रयत्न केले तरी तुटका धागा जोडता येत नाही.
येणारी संकटे तुमचे हात आणि हिंमत किती बळकट आहे हे बघायला येतात. मग जो माणूस आपल्या माणसाचा हात सोडत नाही आणि संकटात हिंमत हारत नाही, त्याला संकटे काय हरवल? तो माणूस जर अजिंक्य आहे. शरीरात एखादा आजार झाला की आपण उपचार करायला डॉक्टरकडे जातो आणि जेव्हा जीवाला वेदना, त्रास, अडचणीस जेव्हा तो डॉक्टरकडे जात नाही, तर त्याऐवजी तो यज्ञ, तप, पूजा, हवन इत्यादी करतो आणि मंदिरात, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये देवाक जातो, मग देवाचे स्मरण करतो. यावर हे सिद्ध होते की आत्मा आणि शरीर या दोन भिन्न गोष्टी आहेत आणि त्यावर उपचार करणारे लोकही वेगळे भिन्न आहे. जर का तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, स्वामी शक्ती व विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. कुठेतरी कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एखादी एवढी गर्दी का? ज्याला कर्म समजते त्याला धर्म समजण्यास गरज नाही. शरीरात पापे होत नाहीत, विचार करत नाहीत आणि गंगा समजत नाहीत. दरवाजा ही स्वागत आहे असे लिहिलेले असते. म्हणून घर बदलतो, कपडे बदलतो, नातेसंबंध बदलतो, मित्र बदलतो, पण तरीही तो स्वतःला बदलत नाही. म्हणून नेहमी चिंते राहतो. धूळ तर चेहऱ्यावर असते आणि माणूस आरसा साफ करत राहतो. देव म्हणतो, मी कुणाचेही नशीब घडवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः बनवतो. आज तुम्ही जे करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमचे नशीब तुमच्या भूतकाळातील कामाचे फळ आहे. कामाची धडपड हे इतकं जड आणि भयंकर आहे की आपले साच पुण्य कधी संपेल हे आपल्याला कळतही नाही. आपले पुण्य जेव्हा संपते तेव्हा एखाद्या बलाढ्य राजाला सुद्धा भीक मागावी लागते. तुम्ही आम्ही साधारण मनुष्य, म्हणून कधी कुणाशी फसवणूक करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.